Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
म्हटल्यावर इथं कॅमेरामध्ये फोटो वगैरे शूट सगळं असून सुद्धा ती लोकं पुढं आली नाहीत. माझ्यासोबत घडलंय असं दुसऱ्या कोणासोबत हो सुद्धा होऊ नये आणि पोलिसांनी एक विधवा गरजू महिलेला मदत करावी ही माझी त्यांना मनापासून विनंती आहे. आणि माझ्या दुकानाची सध्या अशी अवस्था आहे की खाली पावसाळ्यामुळं पाणी वगैरे इतकं साठतं या, मला मुरूम टाकायला सुद्धा माझ्याकडे पैसे नाही आहेत. वर मला छत करायला पाल आणून बांधायचं आहे पावसासाठी, त्यासाठी सुद्धा पैसे नाही आहेत. ते माझे दोन हजार म्हणजे सध्या माझ्यासाठी वीस हजार रुपये आहेत. देवाने आपल्याला चार हात पाय कष्ट करून खायला दिलेत, तर असं एखाद्या गरीब महिलेसोबत कोणीसुद्धा वागू नये.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, doctor Vishal Shinde Morale. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
खरं तर समाजात अनेक जणांना वेगवेगळ्या भूलथापा देऊन फसवण्याच्या घटना वाढलेल्या आहेत. विट्यात देखील एका महिलेला या ठिकाणी गंडा घातलेला आहे, हजारो रुपये त्यांच्याकडून उकळलेले आहेत. अशा ठिकाणी आज आलेलो आहे. खरं तर ही महिला पैसे गेले म्हणून व्यथित झालेले आहे आणि त्यांना दाद देण्यासाठी किंवा इतर कोणीही फसू नये यासाठी आम्ही या ठिकाणी प्रबोधन करण्यासाठी आलेलो आहोत. नेमकं काय घडलंय हे जाणून घेऊया त्यांच्याकडून. तुमचं नाव सांगा आणि बोला काय.
नमस्कार, मी मनीषा संजय दौंडे. माझा स्कूल बॅगा बेल्ट विक्रीचा छोटासा व्यवसाय आहे. तर एक गृहस्थ माझ्या दुकानासमोर चार चाकी गाडी उभा करून त्यातून बाहेर आला, माझ्या दुकानापाशी आला, माझ्याकडून एक स्कूल बॅग घेतली पाचशे रुपयाची आणि मला म्हणाला की बाबा नो, मला दीड हजार रुपयाची रोख पैशाची गरज आहे, आमच्याकडे ऑनलाईन पैसे आहेत, तुम्हाला दोन हजार पाठवतो, तुम्ही देत आहे का? मग मला पुढं बँकेचा हप्ता असल्यामुळं मी म्हटले हो म्हणले आणि मी त्यांना मग दीड हजार रुपये रोख दिले. एक माझी पाचशे रुपयाची त्यांनी बॅग घेतली आणि त्यानं मला ऑनलाईन दोन हजार पाठवले. ते फक्त रिक्वेस्ट म्हणून पाठवली, मला काय माझ्या खात्यावर पैसे जमा झालेच नाहीत. आणि ज्या दिवशी हे घडलं पंचवीस जुलैला, त्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनला पण गेलो. त्या गाडीचं इथं पुढं कॅमेरा शू शूटिंगसुद्धा झालेलं आहे. आणि पोलीस स्टेशनला गेल्यावर ही सगळं घडलेलं पोलिसांना सांगितलं. आज तागायत तीन आठवडे झालं मी त्यांच्याकडे हेलपाटे मारते की बाबा त्या मा लोकांना पुढं बोलवून घ्या म्हणून. मग पोलिसांनी सुद्धा त्यांना दोन वेळा फोन केला होता. त्यांना पाठवा म्हणून सांगितल्यावर इथं कॅमेरामध्ये फोटो वगैरे शूट सगळं असून सुद्धा ती लोकं पुढं आली नाहीत. मला दोन हजार रुपयाला त्यांनी फसवलंय. तर माझ्यासोबत घडलंय असं दुसऱ्या कोणासोबत हो सुद्धा होऊ नये आणि पोलिसांनी एक विधवा गरजू महिलेला मदत करावी ही माझी त्यांना मनापासून विनंती आहे. आणि माझ्या दुकानाची सध्या अशी अवस्था आहे की खाली पावसाळ्यामुळं पाणी वगैरे इतकं साठतं या, मला मुरूम टाकायला सुद्धा माझ्याकडे पैसे नाही आहेत. वर मला छत करायला पाल आणून बांधायचं आहे पावसासाठी, त्यासाठी सुद्धा पैसे नाही आहेत. ते माझे दोन हजार म्हणजे सध्या माझ्यासाठी वीस हजार रुपये आहेत. तर असं एखाद्यानी एखाद्या ग गरीब महिलेला तर फसवू नये. देवाने आपल्याला चार हात पाय कष्ट करून खायला दिलेत, तर असं एखाद्या गरीब महिलेसोबत कोणीसुद्धा वागू नये.
अतिशय प्रतिकूल परिस्थितीत तुम्ही व्यवसाय सुरू केलेला आहे, संसाराचा गाडा हास- हाकण्यासाठी तुम्ही इथं बसताय आणि त्यावेळेला जी घटना घडली ती अतिशय दुःखद होती का? मग काय वाटते तुम्हाला?
हो, मी एक विधवा असल्या विधवा महिला असल्यामुळं मला त्रास तर होतोच. माझे ब खिशातले दोन हजार गेले म्हणल्यावर मी एकतर एक एक पै साठवून मा माझ्या माझ्या व्यवसायाची सुधारणा करायला बघते. एखादा मराठी माणूस जर पुढं जात असेल तर तुम्ही त्याचे पाय ओढले नाही पाहिजे, त्याला मदत केली पाहिजे पोलीस लोकांनी. आणि मी तीन आठवडे झाले त्यांच्याकडे हेलपाटे मारते, तर माझ्या ह्या सगळ्या विषयावर त्यांनी ताबडतोब म्हणजे निवारण करावं.
ज्या वेळेला तुमच्याकडून त्यांनी पैसे मागितले मग तुम्ही काय लक्ष दिलं नाही का? काय नेमकं घडलं होतं?
पैसे मागितले म्हणजे ते गाडीतून आले, मला म्हटले की आमच्याकडे ऑनलाईन कॅश आहे आणि रोख पैसे आम्हाला लागायचे आहेत. मग मला पुढं बँकेचा प हप्ता असल्यामुळे मला जाऊन बँकेत पैसे भरणं व्हायचं नाही म्हणून मी आपलं त्यांना पैसे दिले. म्हणलं बाबा ऑनलाईन आपल्या खात्यावर येते तर येऊ दे म्हटलं. पण ही अशी फसवी लोकं असतील ती माझ्या लक्षात नाही आलं. त्यांनी फक्त मला रिक्वेस्ट म्हणून दोन हजार पाठवले.
आता अनेकांना देखील असं फसवलं जातं, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
मी आता शेवटी मा एक तर माझं शिक्षण कमी आहे, कुठे तर माझं आठवी शिक्षण झालंय, त्यामुळं मला जरा त्यातलं जास्त काही कळलं नाही. तर माझ्यासारखं असं कोणी कुणाला पैसे देऊ नका. मी चुकी केली आहे, माझं चुकलंय मला मान्य आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की विट्यासारख्या ठिकाणी अनेक जण असे येतात, अ, वेगवेगळ्या थापा सांगतात, खोटं बोलतात आणि पैसे उकळतात. तर याकडं अनेकांनी लक्ष द्यावं. तसेच पोलिसांनी देखील या घटनेकडे गांभीर्यतेने बघावे. खरं तर ही दोन हजाराची रक्कम या कुटुंबासाठी मोठी आहे, ती वीस हजाराच्या पुढची आहे. आज जर बघितलं तर यांनी हा व्यवसाय आपल्या कुटुंबासाठी सुरू केलेला आहे, परंतु त्यांच्या तक्रारीकडं पोलिसांनी लक्ष द्यावं आणि याचा छडा लावावा अशी मागणी या निमित्तानं पुढे येत आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.